नमस्कार, मी भीमराव तुरुकमारे. आपण पाहतात Bahujan Hitay Live channel. अर्थात माझ्या नातीचा म्हणजे मुलीच्या मुलीचा आज बारसा आणि नामकरण त्यांच्या रीतिरिवाजाप्रमाणे हिंदू पद्धतीने त्यांनी केलेलं आहे. आपण पाहतात की माझं नाव काय, तर तिचं नाव जे ठेवलं गेलेलं आहे, दोनच महिने पूर्ण झालेले, तिसरा महिना तिला चालू आहे. असा गोंडस अशी कन्या वैद्य प्रमा परिवारामध्ये ही आलेली आहे. तिचं हृदा असं नामकरण सोहळा संपन्न झालेला आहे. यावेळी मोठ्या प्रमाणामध्ये नातलग मित्रपरिवार उपस्थित होता. आपण पाहतात की अंशुमान सुचिता व तुषार रामचंद्र वैद्य यांची ही कन्या दोन महिने पूर्ण झालेले आहे. तिसरा महिना सुरू असताना तिचा जन्म झालेला होता. अशा गोंडस कन्याला वैद्य परिवारामध्ये तिने जन्म घेतल्यानंतर तिचं ब्राह्मण पद्धतीने धार्मिक रीतिरिवाजाप्रमाणे तिचं बारसं आणि नामकरण त्यांनी ठेवलेलं होतं. आपण ह्या लाईव्ह दृश्यामध्ये आपण पाहिलेलं आहे की माझी नात असून माझ्या मोठ्या मुलीची ही मुलगी आहे आणि खरोखरच असा परिवार म्हणजे ज्याच्यामध्ये सर्वच गुण आहेत असे परिवार, वैद्य परिवार यांच्या घरामध्ये आज ही कन्या जन्मलेली आहे. तुम्हा आम्हाला सर्वांना ओळख आहे. तुमचा आमचा सर्वांचा जो परिचय असतो तो म्हणजे दुसरा तिसरं काही नाही, ते म्हणजे नाव जे आपल्या आईवडिलांनी आपल्याला हक्काचं दिलेलं असतं आणि त्या नावाप्रमाणेच आपली ओळख असती. तशीच या कन्याला आज वैद्य प्रा परिवारामधून अंशुमान तुषार वैद्य आणि सौ सुचिता वैद्य आणि त्यांचे आजी आजोबा हेमानी आणि रामचंद्र यांनी हे नाव विचारपूर्वक त्यांनी ठेवलेलं आहे. रुद्रा म्हणजे प्रेमळ, मोकळ्या मनाची, जसं पाणी स्वच्छ असतं त्याप्रमाणे जसं आपलं हृदय असतं, त्या हृदयातून आपलं सर्वस्व जीवन जे आहे ते आपण जगत असतो. तसं त्यांचं एक हृदय आहे ह्या वैद्य प्र परिवारामधलं. ती कन्याच्या रूपामधून आज तिचं नाव जे आहे रुद्रा असं ठेवलेलं आहे. आणि हे नाव ठेवताना तिची लगबग, तिची तयारी जी आहे, तिची आत्या हिने केलेल्या आहेत. सर्वच आत्या तिला नटवतात, तिला वेगवेगळ्या कपडे घालतात. कपडे घालून आज हे नाव जे आहे हे ठेवलेलं आहे. आमचे मित्र धम्मचारी सिद्धिसागर आणि सौ विजयमाला यांनी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत.
नवरीचे वडील आहे. मी आले होते त्यावेळेस माझे सगळे होते मुलं.
कन्याला चांगलं आयुष्य लाभण्यासाठी त्यांनी पुढचं हे दिलेलं आहे, शुभेच्छा दिलेल्या आहेत. आमचे मित्र आणि सुचिताचे मामा शामराव मुनवणे आणि त्यांची पत्नी यांनी आज या कन्या रुद्राला शुभेच्छा दिलेल्या आहेत. माझी भावजय म्हणूया जी आजी आहे आज या कन्याची रुद्राची, तिने सुद्धा शुभेच्छा दिलेल्या आहेत. तिने सुद्धा या ठिकाणी येऊन आज आपल्या या नातीला भविष्यामध्ये चांगलं जीवन मिळावं, चांगलं जीवन लाभावं, तिचं आरोग्य, तिचं शिक्षण आणि तिचं सर्वस्व जे जीवन आहे तिच्या आईवडिलांनी, तिच्या आजो आजोबाने चांगल्या पद्धतीने तिने घडवावं आणि एक चांगले संस्कार त्या तिच्यामध्ये निर्माण करून एक तुमचं एक नाव उज्ज्वल भविष्यामध्ये वैद्य परिवारामध्ये एक चांगल्या पद्धतीचं हे नामकरण जे आहे त्या नावाप्रमाणे प्रेमळ अशा नावातून तिचे गुणधर्म जे आहेत ते निर्माण तशा पद्धतीचे होण्यासाठी त्यांनी प्रतिज्ञाबद्ध झालेले आहेत. पाळण्यामध्ये तिच्या आत्या स्वतः आपण पाहतात की छकुली ही ताकद आहे आणि त्यांचं सर्व नातलग मित्रपरिवार, हे जवळच्या आजूबाजूचे सर्वच परिवार जे आपल्या घरासारखे आहेत, त्यांनी पाळण्यामध्ये नाव ठेवण्या पहिले पाच वेळेस कन्याला या पाळण्यामधून गोले रिंगणाप्रमाणे त्यांनी काय केलेलं आहे, तिला एक प्रकारे माळाप्रमाणे तिला काय केलेलं आहे, तिचं औक्षण केलेलं आहे. तिला तसं घडवण्यासाठी, तशा पद्धतीचे संस्कार टाकण्यासाठी अशा पद्धतीने त्या पाळण्यातून त्या नावाप्रमाणे तिने तशा पद्धतीने ते गुणधर्म जे आहेत ते तिच्यामध्ये उत्पन्न व्हावं, तसे निर्माण व्हावं. तिच्या आईवडिलांनी तशा पद्धतीची तिची काळजी घ्यावं. तिच्या आजी आजोबाने, त्या आत्यानी जिने नाव ठेवलेलं आहे, जे कानामध्ये नाव फुकलेलं आहे, पुकारलेलं आहे, आपण पाहता ती आत्या आणि सर्वांनीच या नातलगांनी, मित्रपरिवारांच्या आजूबाजूचे सर्व परिवार यांनी तिचं नाव ठेवलेलं आहे. पाच वेळ झाल्यानंतर आज तिला पाळण्यामध्ये ठेवलेलं आहे आणि तिला पाच वेगवेगळ्या जो पाळणा असतो रीतिरिवाजाप्रमाणे धार्मिक पद्धतीने तो पाळणा या ठिकाणी म्हणलेला आहे आणि त्या पाळण्याच्या माध्यमातून त्यांनी पाच असे गाणे चॉईस केलेले होते आणि त्या चॉईसमधून त्यांनी काय केलेलं आहे, पाळणा हा हलवलेला आहे आणि तिचं हेच रुद्रा हे नाव आहे. तुम्ही आम्हाला सर्वांना तिची ओळख व्हावी, तिचा परिचय व्हावं, शेवटच्या क्षणापर्यंत जीवात जीव जोपर्यंत आहे तोपर्यंत ह्या वैद्य परिवारामध्ये अंशुमान तुषार वैद्य आणि सुचिता वैद्य तसे तिचे आजी आजोबा रामचंद्र वैद्य आणि हेमानी ताई वैद्य यांची ही नात आहे. तशी अर्थात मी आज जरी आज Bahujan Hitay Live चॅनलच्या माध्यमातून जरी प्रत्यक्षदर्शी सांगत असलो तरी ही माझीसुद्धा नात आहे, मी तिचा नाना आहे आणि आज मला अतिशय आनंद होत आहे की आज माझ्या ह्या नातीचा बारसं आणि नामकरण त्यांच्या रीतिरिवाजाप्रमाणे ते करत आहेत आणि खरोखरच त्या पाळण्याच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. लाईक, कमेंट, शेअर करून बहुजनाच्या हक्काच्या चॅनलला जास्तीत जास्त आपण इतरांपर्यंत घेऊन जायचं आहे.
एक प्राइस मध्ये तीन ज्वेलरी.
बरं शांत राहिली मस्त, काय एक नाही काय नाही काय नाही.
नाही भारी
श्रीरामनवमी
त्यांना सापडतंय का बघा कुणाला तोपर्यंत.
कौशल्या मातेने होका दिला जो बाळा जो रे जो. दुसऱ्या दिवशी नवल बाळाचे जशी फुलली कळी कमळाची, प्रसूत झाली त्या वेळेची जो बाळा जो रे जो. प्रसूत झाली त्या वेळेची जो बाळा जो रे जो. तिसऱ्या दिवशी वदली गंगा, नका बायानो वर करू दंगा, दशरथ राजाला जाऊन सांगा जो बाळा जो रे जो. दशरथ राजाला जाऊन सांगा जो बाळा जो रे जो. चौथ्या दिवशी बदलली उमा, बाळाच्या रूपाची लागे ना सीमा, ऐसी बोलली महादेव भीमा जो बाळा जो रे जो. ऐसी बोलली महादेव भीमा जो बाळा जो रे जो.
तिला.
पाच सावळ राम निघाला रावणाचा काळ जो बाळा जो रे जो. राम निघाला रावणाचा काळ जो बाळा जो रे जो. पाच पाच होत्या, पाच होत्या. आम्ही इथं छाया इथंच आहे काळू शिवाजीचा काढलाय बाळ शिवाजी, आनंद झाला राजे शहाजी जो बाळा जो रे जो. आनंद झाला राजे शहाजी जो बाळा जो रे जो. दुसऱ्या दिवशी चला मंदिरी, केली आराधना नाना परी, नाहू घालती दासी सुंदरी जो बाळा जो रे जो. नाहू घालती दासी सुंदरी जो बाळा जो रे जो. तिसऱ्या दिवशी वाजली घंटा, साऱ्या नगरामध्ये आनंद मोठा, उठा बायानो सुंठवडा वाटा जो बाळा जो रे जो. उठा बायानो सुंठवडा वाटा जो बाळा जो रे जो. चौथ्या दिवशी केला शृंगार, आले नानाजी मामाचे लार, धन्य शिवाजी शोभे सरदार जो बाळा जो रे जो. धन्य शिवाजी शोभे सरदार जो बाळा जो रे जो. पाचव्या दिवशी पाचवी केली, धन्य अंबिका धावून आली, जय प्राप्ती राजाला दिली जो बाळा जो रे जो. कन्या प्राप्ती राजाला दिली जो बाळा जो रे जो.
पाहिलेलं आहे की खरोखरच पाच पाळणे आजच्या या बारशाच्या नामकरणाच्या कार्यक्रमानिमित्त सर्व महिला भगिनींनी एकत्र येऊन हे केलेलं आहे. आणि तिची आत्या छकुली रामचंद्र वैद्य हिने तिच्या कानामध्ये नाव ते पुकारलेलं आहे रुद्रा म्हणून, रुद्रा. आणि ह्या रुद्राचं जसं हृदय असतं, हृदय हे प्रेमळ असतं, शरीराच्या प्रत्येक भागामध्ये कार्यरत असतं आणि शरीराच्या प्रत्येक पार्ट भागाला काय करत असते, एक संजीवनी देत असते. जीवन जगण्यासाठी ते काय करत असते, कार्यरत ठेवत असते. तशीच ही त्यांच्या वैद्य परिवारामध्ये एक कन्या या रूपाने जन्म घेतलेला आहे. सुचिता आणि तुषार यांच्या या आईवडिलांच्या रूपातून आणि आयुष्यमान रामचंद्र वैद्य हे आजोबा आहेत आणि आजी ही हेमनताई रामचंद्र वैद्य यांच्या रूपातून जन्म घेतलेला आहे. म्हणून आज कन्याचा कन्याला नाव ठेवण्याचा जो मान आहे तिच्या आत्या ही छकुली हिने केलेला आहे आणि तिला शाबासकी म्हणून तिच्या पाठीवर थाप देत आहेत सर्वांनी की तिचं जीवन जे आहे चांगले निर्मळ होण्यासाठी तुम्ही जे नाव ठेवलेलं आहे त्या नावाला खऱ्या अर्थानं त्या नावाचं साध्य म्हणजे त्या नावाप्रमाणे ती जगावं, तिच्याप्रमाणे वागावं आणि त्या नावाला तशा पद्धतीने गुणधर्म मिळावेत. म्हणून काय केलेलं आहे की त्या आत्ती आत्या जी आहे जिने नाव ठेवलेलं आहे तिच्या कानामध्ये हे नाव पुकारलेलं आहे, तिला तशा पद्धतीचं पाच वेळेस काय केलेलं आहे, थाप देऊन तिला शाबासकी दिलेली आहे, तिला शुभेच्छा पुढच्या आयुष्यासाठी दिलेल्या आहेत. आपण ह्या लाईव्ह दृश्यामध्ये एक आगळा आणि वेगळा जो कार्यक्रम आजपर्यंत तुम्ही कुठल्याही चॅनलला किंवा कुठल्याही आपण नामकरणाच्या कार्यक्रमामध्ये म्हणूया पाहिलं न नसल, परंतु Bahujan Hitay Live चॅनलच्या माध्यमातून हे तुमच्या पुढं आम्ही काय केलेलं आहे, माझी जरी नात असली तरी हे तुमच्या पुढं मांडलेलं आहे. यानंतर आपण पाहतात की जे कन्या आहे हृदा, तिची आई सुचिता आणि तिची आजी आहे वडिलांची बहीण मोठी थोरली, यांनी काय केलेलं आहे, तिला ओवाळलेला आहे, तिचं औक्षण केलेलं आहे, तिचा स्वीकार केलेला आहे. प्रकाशमान दिव्याने तिला काय केलेलं आहे, तिची आरती ओवाळलेली आहे. हे रत्न कन्येच्या रूपाने माझ्या घरामध्ये जन्माला आलेले आहे. ती चांगल्या पद्धतीने कसं घडल, तिच्यावर संस्कार कसे चांगल्या पद्धतीने घडतील होतील, तिचं शिक्षण म्हणूया, तिचं आरोग्य म्हणूया, तिचं सर्वस्व जी जबाबदारी आहे जीवन जगण्याची, जोपर्यंत तिच्या जीवात जीव आहे तोपर्यंत आई वडील त्या नावाप्रमाणे ही साध्य करतील आणि त्याप्रमाणे तिच्या आजी आजोबा काय करतील, तिला प्रेरणा देत राहतील की हे तुझं नाव जे आम्ही ठेवलेलं आहे ते निश्चितपणे हृदा हे आज तुम्हा आम्हाला सर्वांनाच प्रेरणा देईल असं हे नामकरण हे प्रकारचं केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्ही पाहतात की मोठ्या प्रमाणामध्ये महिला ह्या ज्या आहेत की तिच्या नावासाठी पुढे आलेल्या आहेत. आज सुचेता तिलाही अतिशय आनंद होत आहे की तिच्या आयुष्यामध्ये पहिली जी तिची कन्या आहे तिचा जन्म होताना तिचं हे नाव जे आहे खरोखर शोभनीय आहे आणि विचारपूर्वक तिने सायंटिफिक दृष्टिकोनातून सर्वस्व विचार करून आगळं वेगळं सहजासहज कुठेही न मिळणारं, कुठेही आपल्याला पाहायला नाही मिळणारं असं नाव जे आहे ते हृदा असं ठेवलेलं आहे. आणि त्याला खऱ्या अर्थानं आपण काय केलेलं आहे, तुम्ही आम्ही आम्ही सर्वांनीच प्रोत्साहन दिलेलं आहे. माझं नाव काय, तर तुम्हाला सर्वांना माहिती होण्यासाठी जरी मी पहिलंच तुम्हाला सांगितलेलं असलं तरीसुद्धा हृदाला घेऊन तिच्या आजी आजोबा, तिच्या आई वडील यांनी काय केलेलं आहे, माझं नाव काय हे पाहण्यासाठी हे नामकरण केलेलं आहे. बघा काय केलेलं आहे, हृदा हे नाव तिला ठेवलेलं आहे. तिचं नामकरण तुमच्या आमच्या सर्वांच्या साक्षीने झालेलं आहे. खऱ्या अर्थानं टाळ्या वाजवून तिचं काय केलेलं आहे, स्वागत केलेलं आहे, आनंद व्यक्त केलेला आहे. आणि तिच्या आजीने तिच्या या नावाचा काय केलेला आहे, मोठ्या अभिमानाने स्वीकार केलेला आहे. ते गुणधर्म माझी जबाबदारी आजी आजोबाची आहे, तशीच आई वडिलांची आहे, सर्वांची तुमच्या आमची होत आहे. ती जबाबदारी पार पाडण्यासाठी ते सज्ज झालेले आहेत. लहानपणीच वयाच्या दुसऱ्या महिना पूर्ण झाल्यानंतर तिसऱ्याच महिन्यामध्ये त्यांच्या रीतिरिवाजाप्रमाणे त्यांनी नाव ठेवलेलं आहे. आणि आपण पाहतात की हरभऱ्याच्या घुगऱ्या म्हणून त्यांनी काय केलेलं आहे की त्यांच्या नातलंगाने सर्व आलेल्या पाहुण्यांना काय केलेलं आहे, वाटप केलेला. अशा पद्धतीचा हा कार्यक्रम आज संपन्न झालेला आहे. तर माझं नाव काय होतं ते ते हृदा ह्या आत्याने काय केलेलं आहे, नाव ठेवलेलं आहे.
हा, आता आता बरोबर आहे. घ्या आता.
आणि हे नाव जगाला तुमच्या आमच्या सर्वांच्या रूपामधून हे परिचित झालेलं आहे. म्हणून आपण तिच्या नावाला शुभेच्छा म्हणून कमेंट बॉक्समध्ये आपल्याला द्यायच्या आहेत. लाईक, कमेंट, शेअर करायचं आहेच.
लयच घरात गरम तर.
आणि बहुजनाच्या हक्काच्या चॅनलला जरी मोठी व्हिडिओ असली तरी लाईक करायचं आहे. धन्यवाद.